कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील अडखळ म्हैसोंडेवाडी नंबर एक मधील शिंदेगट शाखा प्रमुख मनोज शिर्के यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केलाय. चार ऑगस्ट रोजी दापोली तालुक्यातील अडखळ म्हैसोंडेवाडी नंबर एक शिंदे गटातील शाखा प्रमुख मनोज शिर्के यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांचा शिंदे गटाच्या भूलतापांना कंटाळून दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलाय. या कार्यक्रम प्रसंगी दापोली नगरपंचायतीचे माजी नगरसेवक व दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, वर्षा शिर्के, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, विभाग प्रमुख तुषान भाटकर, पोलीस विभाग प्रमुख दत्ता भिल्लारे, उपविभाग प्रमुख बाळू गुरव, युवासेना अधिकारी उमेश साठले, संतोष शिर्के, विकास शिर्के, मंदार शिर्के, विभागातील सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवा सैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.